अ, ऋषिकेश परब नावाच्या चोवीस वर्षाच्या एका मुलाने अ, अकराव्या माळ्यावरून त्याच्या तो जर राहत असलेल्या बिल्डिंगमधील अकराव्या माळ्यावरून आत्महत्या केलेली. अ, आज सकाळी बारा सव्वा बाराच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. आरोपी अ, सदर जखमी जखमीस शास्त्रीनगर हॉस्पिटल येथे घेऊन गेल्यानंतर तो उपचारादरम्यान अ, त्यास मृत घोषित करण्यात आलेले आहे. प्रयत्न करण्यात आले, पण अकराव्या माळ्यावरून सडनली तो खाली आल्यानंतर अ, मोठ्या प्रमाणात गंभीर जखमी होऊन तो उपचार दरम्यान मयत झालेला आहे.
काय नेमकं कारण होतं?
प्राथमिक स्वरूपात हे प्रेम प्रकरणावरून अ, घटना घडल्याचं समजते, पण अधिक अ, तपास केल्यानंतर स- सगळ्या बाबी स्पष्ट होतील.